ब्रह्मचारी भोगन ब्रह्मचारी
भोगन ब्रह्मचारी
नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे
नवल केवडे केवडे नवल केवडे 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 नवल केवडे केवडे
नवल नकडे कान्होबाचे कोडे
नकडे कान्होबाचे कोडे
कान्होबाचे कोडे
नकडे कान्होबाचे कोडे केवडे केवडे नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे
अनंत
अनंत ब्रह्मा नवोदारी अनंत ब्रह्मा देवोदारी
अनंत ब्रह्मा देवोधारी अनंत ब्रह्मांड अवधारी
अनंत ब्रह्मांड उदारी अनंत ब्रह्मा देवोदारी
अनंत ब्रह्मांड उधारी अनंत ब्रह्मांड अवधारी
हरि हा बालक नंदागरी हरि हा बालक नंदागरी नंदागरी
हरी बालक नंदा घरी, हरी हा बालक नंदा घरी.
विठ्ठल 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 जय हो.
टाळी वाजवा मायबाप, टाळी वाजवा, टाळी वाजवा.
पंढरीनाथ भगवान, ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा, सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबा.
विठ्ठल
अनंत ब्रह्मांडे उदरी, हरिया बालक नंदाघरी. नवल केवडे केवडे, नकडे कानोबाचे कोडे. पृथ्वी जेने तृप्त केली, यशोदा त्यासी भोजन घाली. नवल केवडे केवडे, नकडे कानोबाचे कोडे. विश्वव्यापक कमळापती, त्यासी गवळण कडीवर घेती. नवल केवडे केवडे, नकडे कानोबाचे कोडे. तुका म्हणे नटधारी, भोग भोगुनी ब्रह्मचारे. नवल केवडे केवडे, नकडे कानोबाचे कोडे. विठ्ठला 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 विठ्ठला.
महायोग पीठे तटे भीमरत्यां वरम पुंडरीकाय धातुर्मुनेन्द्रियं समागत तिष्ठन्तं महानंद कंदनम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया.
दुसरे चरण संताचिया. दुसरे चरण संताचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारून बाबाजी सद्गुरु दास तुका. अनंत ब्रह्मांडे उदरी हरिया बालक नंदा घरी. नवल केवडे केवडे नकडे कानोबाचे कोडे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेसाठी म्हणून दाखवलेला अभंग या महाराष्ट्र राज्यातील महाराष्ट्र भूषण वारकरी संप्रदायाचे एक विशाल व्यक्तिमत्व दर्शवणारे युग पुरुष जगद्गुरु जगदवंदनीय वैराग्याची मूर्तिमंत पुतळी श्री संत तुकोबाराय यांच्या गाथ्यातील 5 चरणाचा हा कालापर अभंग तुमच्या सज्जन देववृंदांच्या सेवेशी उतराई व्हावी म्हणून निवडून घेतलेला आहे. मित्रांनो, सेवेला सुरुवात करण्यापूर्वी काही परिहार करणे उचित आहे किंबहुना गरजेचं आहे. तसा परिहार प्रत्येक जीवाला माहीत आहे, परंतु वक्त्याचं प्रथम कर्तव्य नात्यानं सांगणं गरजेचं आहे. साधू संतांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली पुण्यवान पुण्यनगरी, गावाचं नाव हिरापूर आणि या हिरापूर तीर्थक्षेत्रामध्ये हृदयस्थान संत श्रीपाद बाबा, हृदयस्थान संत रामदास बाबा यांच्या कृपेच्या छत्राखाली सालाबादाप्रमाणे संपन्न होत असणारा हा ज्ञानयज्ञ सुख सोहळा संत वैष्णव मेळावा वर्ष 10वे आणि या 10व्या वर्षाची ही सांगता कीर्तनाची सेवा माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याकडे नियोजन मंडळाने दिले, ग्रामस्थ मंडळाने दिले आणि तुमच्या या निखळ आत्म्याची सेवा करण्याची संधी मला मिळाली. यात मी माझं परमभाग्य समजतो. विठाल विठाल विठाल. मित्रांनो, कीर्तन हे सांगता पर्याला काल्याचं कीर्तन म्हणतात. कुठलाही धार्मिक प्रोग्राम असला, संतांचा वैष्णव मेळावा असू द्या, 3 दिवसांचा सप्ताह असू द्या, 7 दिवसांचा सप्ताह असू द्या किंवा 1 महिन्यांचा सप्ताह असू द्या, पारमार्थिक डिपार्टमेंटमध्ये सांगता कार्यक्रमाशिवाय कार्यक्रमाची सांगता होत नाही. आणि म्हणून आज आपल्या या संत वैष्णव मेळाव्याचं हे सांगता कीर्तन, रात्री या ठिकाणी कीर्तन होणार नाही. कालपासून आपण या धर्ममंडपामध्ये संतांचे विचार ऐकले. काय विचार ऐकले? नाम, संत आणि देव. याच्या पलीकडे मला तरी वाटतं तुम्ही काही ऐकलं नसेल का? काही ऐकलं? याच्या पलीकडे काही ऐकलं का?
नाही.
याच्या पलीकडे या जगात काहीच नाही, तर ऐकायचं नाही. विठाल विठाल विठाल. जगामध्ये नामाच्या पलीकडे काहीच नाही. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथा जासी जनी. मग ते नाम केवढं आहे? केवढं आहे?
गगनाहुनी वाढना, गगनाहुनी वाढना.
माऊली पुरावा देतात. नाम केवढं आहे? आकाशाही पेक्षा नाम मोठं आहे. आता आकाशाला जर मोजमाप केलं तर अजून मोजमाप झालेलं नाही. आकाशाला अजून आकाशाला मोजमाप झालेलं नाही. भाऊ असं राहू दे, आता हात घालून तर माझा आवाज काम देत नाही. आकाशापेक्षा नाम मोठं आहे, आकाशाचं अजून मोजमाप झालेलं नाही आणि त्याच्यापेक्षा नाम मोठं आहे बाबा.
नाही.
हे माऊलींचं मत आहे, माझं मत नाही ना माझ्या गुरुदेवाचं मत नाही का श्रीपाद बाबाचं मत आहे. ही जगाच्या माऊलीचं मत आहे की आकाशापेक्षा नाम मोठं आहे बाबा. आणि त्या नामाला तो आम्हाला साठवायचंय. आपण केवढे मोठे असले पाहिजे आणि त्या नामाला आपण साठवल्यापेक्षा आपल्या हृदयामध्ये साठवलं पाहिजे असं त्यांचं मत आहे. आणि साठव, हो बोला बोला.
साठविला हरी हृदय मंदिरी, हृदय मंदिरी, हृदय मंदिरी. साठविला हरी हृदय मंदिरी.
हो सुंदर. म्हणजे उमेश कीर्तन ऐकतोय आणि याला तर काला म्हणतात. नाम आकाशापेक्षा मोठं आणि त्याला साठवायचं कुठं?
हृदय.
जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, साठविला हरी जीवे हृदयी मंदिरी. आणि मग काय झाले? त्यांची सरली काला,
येरता सफल व्यापार.
आणि ज्यांचा व्यापार झाला त्याला काला म्हणतात. विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला.
ज्याने साठवला साठविला हरी आनंद झाला पोटी. मग नाम जर आकाशापेक्षा मोठं आहे ते आपलं हृदय केवढं मोठं असलं पाहिजे. आता एखाद्या वस्तूला झाकायची ती भाऊ, ज्याच्यामध्ये झाकायचे त्याच्यापेक्षा ती वस्तू, आता नाम झाकायचे हृदयामध्ये, हृदय केवढं मोठं असलं पाहिजे.
विशाल.
आमचं हृदय कमकुवत आहे ना, आम्ही नाम झाकायला निघालो.
होईल का काला? कोट जन्म गेले तरी काला होणार नाही भाऊ. नाम हृदयामध्ये साठवायचं असेल तर तुमचं विशाल अंतःकरण असलं पाहिजे. अव्यक्त निराकार नाही जे आकार, जेठोनी चराचर. आणि या अभंगात जगद्गुरु तुकोबाराय तेच बोलतात. या अभंगामध्ये सगळं कोड आहे आणि ज्याला कोड पडत असेल समजून घ्यायचं तो परमार्थामध्ये चालतो. जगद्गुरु तुकोबारायला कोड पडलं. नाम आकाशापेक्षा मोठा आहे बाबा, देव आकाशापेक्षा मोठा आहे. मी असं ऐकलेलं आहे त्या देवाच्या पोटामध्ये अनंत ब्रह्मांड आहे. एक नाही, एक ब्रह्मांड नाही, किती असे अनंत ब्रह्मांड. म्हणजे जिथं व्याकरण संपत, गणित संपत, असंख्य म्हणजे बोलायचा विषय नाही. असंख्य ब्रह्मांड ज्याच्या उदरामध्ये आहे तो देवकीच्या उदरामध्ये सामावलाच कसा? हे कोण आहे? विठाल विठाल. आणि ज्यावेळेस कोड सुटत भाऊ त्यावेळेस परमार्थ हा सफल होतो. जगद्गुरु तुकोबारायांना कोढ पडलं, पण ज्यावेळेस जोपर्यंत सुटत न होत ना तोपर्यंत जीवनामध्ये कदाचित पुण्य कमी असेल, पण पुण्याचा उदय झाला. आणि ज्यावेळेस पुण्याचा उदय झाला त्यावेळेस जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, पुण्य पडले बहुत
दिवसा, पुण्य पडले बहुत दिवसा,
पुण्य पडले बहुत दिवसा, पुण्य पडले बहुत दिवसा.
भाग्य उदयाचा कसा, भाग्य उदयाचा कसा, आलो सन्मुख तो कैसा, आलो सन्मुख तो कैसा, संत चरण पावलो, संत चरण पावलो, आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे, फिटले माझे
जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, पुण्य फडले बहुत दिसा, पुण्य फडले बहुत दिसा,
म्हणून ना ते नको.
भाग्य उदयाचा ठसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, झालो सन्मुख तो कैसा. पहिलं काय होतं? आज सन्मुख झालो, पहिले काय होतो?
संत चरण पावलो. आता संत चरण पावलो या ठिकाणी मी काय म्हणतो, आम्ही हे प्रमाण म्हणतो. आता संत चरण म्हणजे नेमकं काय? जोपर्यंत संत चरण समजत नाही तोपर्यंत जीवनाचा काला नाही. विठाल विठाल. चरण म्हणजे काय? कोणी सांगत नाही दाजी?
नाम घेणे.
अहो भाऊ, मालेच घाबरत.
रात्री तू सापडेल होता.
त्यांकडे देखत आलं देखा. संत चरण काय बरं, काय असेल संत चरण? संतांचे पाय का? तुम्ही रात्री किती चरणाचा अभंग घेतला?
चरण म्हणजे भगवंताचं नामस्मरण करणे.
वा, विठाल विठाल. जगद्गुरु तुकोबा नामदेव महाराजांचा अभंग तुम्ही घेतला होता. हेची देवा पै मागत चरण सेवा हे पहिलं चरण होतं बरं का.
अखंडित.
मग तसं तुमच्या जीवनामध्ये पहिलं चरण जगद्गुरु तुकोबारायांनी काय दिलं? तुमच्या जीवनामध्ये पहिलं चरण माझ्या संत श्रीपाद बाबांनी काय दिलं?
क्या बात है.
त्याला संतांचं चरण म्हणतात भाऊ. विठाल विठाल. संत चरण पावलो. जर तुम्ही या संतांच्या चरणाची सेवा जर केली असेल तर पावलो हा शब्द तिथं लागत नाही. माझ्या जीवनामध्ये संतांची कृपा अवलोकन झाली. आता अनुग्रह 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 म्हणजे काय हो? अनुग्रह या शब्दाचा अर्थ फक्त कृपा आहे. वास्तविक ती गोष्ट तुमच्याकडे होती का नव्हती? होती. माझ्या संत श्रीपाद बाबांनी काय करून दिली? फक्त जाणीव करून दिली आणि कृपा करून दिली. आज संत चरण पावलो आणि मग काय झालं? आज फिटले
माझे कोढे.
बहुत. अरे बऱ्याच जन्मापासून मला हे कोड पडलेलं होतं आणि ते कोड माझ्या सद्गुरूच्या अनुग्रहाने, ते कोड माझ्या सद्गुरूच्या प्रबोधानं माझं आज फिटलं आणि जीवनाचा खरा काला झाला. विठाल विठाल.
आणि काला करायला दोन भिन्न गोष्टी लागतात भाऊ. काला करायला दोन भिन्न गोष्टी लागतात. माया हो, दोन भाकरी एकत्र केल्या काला होतो का? मग काला जर करायचा असेल आपल्याला काय करावं लागेल? दोन भाकरी एकत्र करून काला होणार त्याच्यासाठी कालवण म्हणजे भाजी लागेल.
नाही.
भाजी आणि भाकर याचं मिक्स केलं म्हणजे काला होईल. किंवा दोन भाज्या एकत्र केल्या काला होईल का? भले मिसळ होईल, हा?
भेसळ
मिसळ बनेल,
भेसळ बनेल.
बरोबर नाही.
काला बनणार नाही. बरं, दोन जीवांचा काला होईल का? दोन जीवांचा. अरे काला करण्यासाठी दोन भिन्न गोष्टी लागतात. दोन जीवांचाही काला होऊ शकत नाही, दोन शिवांचाही काला होऊ शकत नाही, दोन भाकरीचाही काला होऊ शकत नाही, दोन भाजीचाही काला होऊ शकत नाही. काला करण्यासाठी भाजी आणि भाकर, तसं जीव आणि शिव. म्हणून तर माझी जनाबाई म्हणते, जीव शिव
दोन्ही खुंटे ग, पंथाचे बेटे ग. लावणी पाची बोटे तू ये रे बा.